एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील नसरापूर आणि निगडी परिसरात पुणे उत्पादन शुल्क विभागाकडून गोवा बनावटीचे तब्बल एक कोटी रुपयांची वीस लाख रुपयांची दारू जप्त करण्यात आलेली आहे. तसेच नऊ आरोपींनाही ताब्यात घेण्यात आलंय. संबंधित दारू ही गुजरातच्या दिशेने जाणार होती. याकरता आरोपी यांनी फ्रुटपलच्या बॉक्सेसमध्ये ही दारू लपवली होती. तसेच नसरापूर परिसरात पकडण्यात आलेल्या आयशर ट्रकमध्ये दगडी कोळसा याच्यामध्ये गोवा बनावटीचे दारू लपवण्यात आली होती. उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांना मिळालेल्या खबऱ्यांकडून सदर कारवाई ही करण्यात आली. तसंच पुणे शहरात एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये एकवीस भरारी पथके नेमण्यात आलेल्याचे उत्पादन शुल्क अध्यक्ष चरण सिंग राजपूत, पुणे जिल्हा अधीक्षक उत्पादक शुल्क यांनी सांगितले.
तेच तेच राहील.
अरे, प्रत्येक वेळेस कधी काय बोललो मी तुला?
नीट बोल जरा, अजून तुला सांगतो मी.
अरे, मी तुला बोललोच काय?
नीट बोल ना मग.
मी.
मुद्देमाला आडवा बसा.
काय सर, एकूणच कारवाई झालेली आहे, काय मुद्देमाल जप्त केलेला आहे?
थर्टी फर्स्ट आणि नवीन वर्षाच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडनं जे काही प्रिकॉशन्स मेजर्स घेतल्या जायच्या त्या अनुषंगाने संशयित वाहनांची तपासणी असेल किंवा रात्रीच्या गस्ती असतील किंवा इन्फॉर्मेशन नेटवर्क वाढवून बाहेरून येणारं मद्य जे आहे, जे कर चुकून येणारं मद्य आहे, याच्यावरती विशेष भर ठेवून आम्ही सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क पुणे जिल्ह्याकडनं दोन पथकाकडनं ही कारवाई करण्यात आलेली आहे. त्या दोन्ही पथकांचं म्हणजे भरारी पथक क्रमांक एक आणि सासवड या दोन विभागाकडनं सदरची कारवाई करण्यात आलेली आहे. दोन्ही कारवाई दरम्यान एक कोटी वीस लाख रुपयापेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल आम्ही दारू आणि व्हेकल असं जप्त केलेलं आहे. यामध्ये पाच वाहनं जप्त करण्यात आलेली आहे आणि नऊ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
कुठे सर मुद्देमाल जप्त केलेला आहे?
हा एक दोन केसेस आहेत, यामध्ये कालच दोन केसेस झालेले आहेत. त्या दोन्ही केसमध्ये एक निगडीमध्ये जे काही ट्रॅव्हल्स आहे, लक्झरी बस आहे, प्रवासी लक्झरी बस आहे. प्रवासी लक्झरी बसमधून सुद्धा मद्याची तस्करी छुप्या पद्धतीने होत असल्याची माहिती मिळाली होती. निगडी या भागामधून सदरची बस जप्त करण्यात आलेली आहे. त्यामध्ये सदरच्या बसचा ड्रायव्हर आणि क्लीनर आम्ही अटक केलेला आहे आणि तो स्टॉक ज्या लोकांना वितरित होणार होता ते दोन लोक सुद्धा आम्ही इमिडिएटली पुढच्या तपासामध्ये अटक केलेली आहे. त्यांचे दोन वाहनं सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. दुसरी केस आहे पुणे सातारा हायवेवरती नसरापूर या भागामध्ये, नसरापूर मध्ये एका शेडमध्ये गोवा लिकर आणलं जायचं आणि तिथून फ्रूट पल्प, हे व्हाईट कलरचे जे बॉक्सेस दिसतात ते पाठीमागे ते फ्रूट पल्प या नावाने पुढे बिल्टी बनवली जायची आणि ते सदरचा स्टॉक गुजरातमध्ये जायचा असं आतापर्यंतच्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्यामध्ये कोळसा जो काही वीटभट्टीला लागणारा कोळसा आहे त्या कोळशामध्ये खालच्या साईडला ट्रकमध्ये बॉक्स ठेवले गेलेले होते आणि वरती कोळसा असं कव्हर करून सदरची तस्करी झालेली आहे. त्यामध्ये आमच्या सासवड टीमला मिळालेल्या ऑथेंटिक बातमीच्या अनुषंगाने सदरच्या ट्रकची पडताळणी केली असता त्यामधून असा प्रकार उघडकीस आलेला आहे. यामध्ये एक आयशर टेम्पो आम्ही जप्त केलेला आहे, एक ब्रेझा गाडी जप्त केलेली आहे. यामध्ये चार आरोपींना सुद्धा अटक करण्यात आली आहे.
तर प्रवासी ट्रॅव्हल्समध्ये कशा पद्धतीने तस्करी होत होती याआधी देखील?
माझ्याकडे व्हिडिओ आहे, मी शेअर करेल तुम्हाला की छुप्या पद्धतीने कशा पद्धतीने ते बॉक्स ठेवले जायचे आणि कसे ठेवलेले होते, त्या अनुषंगाने मी आमच्या तुम आपल्याला व्हिडिओ पण शेअर करेल त्या अनुषंगाने.
सर सर उद्या थर्टी फर्स्ट आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आपल्या एक्साईज डिपार्टमेंटच्या माध्यमातून दोन्ही शहरांमध्ये कशा पद्धतीनं नियोजन आहे, भरारी पथकं आहे आणि पोलिसांसोबत कशा पद्धतीने सहकार्य करणार आहे, याबद्दल कारवाई करणार?
येस येस हो, बरा आपल्या थर्टी फर्स्टच्या अनुषंगाने नवीन वर्षाचं स्वागत प्रत्येक लोक करत असतात की प्रत्येक त्या अनुषंगाने आमच्या पुणे जिल्ह्यातून एकवीस टीमची आम्ही निर्मिती केलेली आहे. एकवीस पथकं असतील, काही आमच्या कंट्रोल रूमला पण पथक असतील. या व्यतिरिक्त की जागोजागी आम्ही तात्पुरत्या स्वरूपाचे चेक नाके करून त्यामध्ये वाहनांची पडताळणी केली जाणार आहे. विशेषतः राज्य उत्पादन शुल्क हा महसुलाशी निगडीत विभाग असल्यामुळे की ज्या ठिकाणी आपल्याकडे शासनाने प्रोव्हिजन केलेले आहे की ज्या कोणाला मग नवीन वर्षाचं स्वागत करायचं असेल, गेट टुगेदर करायचे असतील तर त्यांना लिगली परमिशन घेऊन त्यांनी मद्य वगैरे सर्व केलं गेलं पाहिजे. अशा बँक्वेट हॉल असतील किंवा जे फार्म हाऊसेस असतील किंवा जे ग्राउंड्स असतील, ज्या ठिकाणी अवैध पद्धतीने किंवा परवानगी न घेता कुठल्याही पार्टीचं नियोजन केलेलं असेल किंवा तिथे कार्यक्रम होणार असतील तर असे एक्साईज डिपार्टमेंटचं तिथे वॉच असणार आहे. आणि या अनुषंगाने तुमच्या माध्यमातून मी लोकांना आवाहन करेल की नवीन वर्षाचं स्वागत जरी आपल्याला जो जोश किंवा उत्साहाने साजरा करणार जरी असेल तर कायद्याचं कुठेही उल्लंघन होणार नाही याबाबतचं सर्वांनी भान ठेवूनच काम आपलं आपलं कामगिरी केली पाहिजे. Thank you.
पुणे राजगुरुनगर येथे दोन पीडित मुलींवर बलात्कार करून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या घटनेचा निषेध करत आज सांगली जिल्ह्यातील गोसावी समाजाकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. गोसावी समाजाचे उपाध्यक्ष आकाश गोसावी यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आलाय. तर पुणे राजगुरुनगर येथे दोन पीडित मुलींवर अत्याचार करून त्यांची हत्या करण्यात आली आहे. या घटनेचा निषेध यावेळी करण्यात आला आहे. तसेच या प्रकरणी सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात करून नराधमांना फाशी द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात येते. या मोर्चामध्ये महिलांचा मोठा सहभाग होता. मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
हा बोला.
पुन्हा राजगुरुनगर येथे सव्वीस तारखेला संध्याकाळी आम्हाला सर्व समाजाला किंवा सर्व घटक पक्षांना, सर्व मित्रमंडळांना कळा कळ असे कळाले की आमच्या गोसावी समाजाच्या दोन चिमुकल्या मुली, आठ वर्षाची कार्तिकी व नऊ वर्षाची कार्तिकी व दुर्वा आठ वर्षाची, यांच्यावर लैंगिक अत्याचार करून त्यांचं खून केलं गेलं. आणि त्याच पद्धतीनं आम्ही पुन्हा येथे गेलो. दोन दिवस तिथं नेमकं काय चाललंय काय नाही, त्यांनी परप्रांतीय आरोपीला एका धरून आणलेलं, आम्हाला सांगितलं की पुण्याचं लॉजवरनं धरून आणले. नक्की तो परप्रांतीयच आरोपी होता का की किंवा तिथला स्थानिक आरोपी होता का, यावर या सरकारने थोडंसं लक्ष द्यावं व गोसावी समाजाच्या जे चिमुकल्या मुलींचं जीव गेले त्यांच्यासाठी शासनानं काहीतरी कुठंतरी मोठं कोणतरी मेलं, कुठं काही काहीतरी झालं तर त्या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीचा विचार केला जातो. आज गरीबातले गरीब मुलगी जे भिक्षा मागून आई त्याची घुमत्या, भिक्षा मागत फिरत्या आणि पोटांचं, मुलांचं पोटांचं, जीवनाचं वगैरे अन्नाचा विचार करत असत्या, आज त्याचा न विचार करता आपण जे काही हे काही चाललंय यासाठी या केसेससाठी फास्टॅग कोर्समध्ये को-, कोर्टात ही केसेस घ्यावी व यासाठी विशेष सरकारी वकील उज्ज्वलजी निकम साहेब यांची नियुक्ती करावी. यासाठी सी I T नेमवावी, सी I D व तसेच अन्य गृह मंत्रालयातल्या जे गोपनीय समिती आहे त्यांना या घालून या विषयात नेमकं काय आहे काय नाही याचं चौकशी करावी. अजून त्या हॉटेल सील केला नाही, अजून त्या हॉटेल मालकाला अटक केलेलं नाही, याचं कारण काय? त्या आरोप त्या आरोपीची I D आमच्या समोर आली नव्हती म्हणून आम्ही पुण्यात जाऊन रस्ता रोको आंदोलन केलं. त्यावेळेला आमच्या समोर I D आणलेली, म्हणजे नेमकं काय होतं, तीन दिवसानंतर I D आम्ही दंगा केल्यानंतर दिली आणि आरोपी बदलायचं होतं काय? एकच आरोपी कसा होता? दोन मुलींचं खून झाले, त्या आरोपीला आणि अन्य आरोपी जे असतील त्यांना लवकरात लवकर त्यांची शोध घ्यावी, अन्यथा आम्ही गप बसणार नाही. सर्व पक्षीय सर्व संघटना आज आम्ही सांगली जिल्हा येथे मूक मोर्चा आंदोलन केले. हजारोच्या संख्येने आमच्या माता भगिनी व सर्व बंधू मित्रांनी मिळून सर्व मूक मोर्चा काढलेला आहे आणि कलेक्टर साहेबांना थोड्याच वेळात आम्ही निवेदन देणार आहे. हे झाल्यानंतर येणाऱ्या तीन तारखेला आम्ही महाराष्ट्र राज्यातून सर्व समिती, सर्व संघटना, सर्व पक्षाकडून पुणे राजगुरुनगर येथे महा मूक मोर्चा, जन आक्रोश मोर्चा व टोल नाका रास्ता रोको आंदोलन तीन तारखेला हे करणार आहे. तरी शासनाने याची दक्षता घ्यावी व लवकरात लवकर आम्हाला याचा निर्णय द्यावा.
सोमवती अमावस्येनिमित्त जेजुरीत भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. तर सोमवती निमित्त खंडोबा मंदिरात लाखो भाविक उपस्थित होते. येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात जेजुरी गड दुमदुमला. यावेळी राज्यातील नव्हे तर परराज्यातील भाविक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंद्रपुरातील वाहतूक नियंत्रण शाखेने कर्कश आवाज करणाऱ्या दुचाकी वाहनांवर कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेदरम्यान वाहतूक नियंत्रण शाखेच्या पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार पाटील यांच्या नेतृत्वाखाली तब्बल नऊ दुचाकी वाहनांवर कारवाई केली गेली आहे. तर वाहतूक पोलिसांची चंद्रपूर जिल्ह्यात नऊ वर्षाच्या पार्श्वभूमीवर कारवाई मोहीम हाती घेतली असून एकोणतीस डिसेंबर रोजी चंद्रपूर शहरात पोलिसांच्या कारवाईत ड्रंक अँड ड्राईव्ह या ट्रिप किंवा ट्रिपल सीट, त्याचबरोबर दुचाकी वाहनांचे मॉडिफिकेशन यांचा समावेश होता. शहरातील युवक आपल्या वाहनात बदलाव करत सायलेन्सर आणि कर्णकर्कश हॉर्न लावत वाहतूक नियमांचे उल्लंघन करतात. यावर आळा बसावा यासाठी पोलिसांनी शहरात कारवाई सत्र राबवले.
नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी आलेल्या आहेत की बुलेटचे जे सायलेन्सर आहेत ते मोठ्या प्रमाणात कर्णकर्कश आवाज करत आहेत आणि खूप साऱ्या रेसर बाईक आहेत ज्याच्यामध्ये मॉडिफिकेशन केलेलं आहे आणि सायलेन्सर बदलले आहेत, याच्यामुळे नागरिकांना त्रास होत आहे. आम्ही आता ही मोहीम याच्या पूर्वी घेतली होती, तर याच्यामध्ये आम्ही यापूर्वी पन्नास ते साठ कारवाई केल्या होत्या ऑलरेडी, तर सुधारणा नागरिकांमध्ये झालेली नाहीये. आम्ही आता पुन्हा नव्याने मोहीम हाती घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये काल आम्ही आठ ते नऊ बुलेट जप्त केलेले आहेत. त्या सर्व बुलेटना जे सायलेन्सर लावले होते ते कर्णकर्कश आवाजाचे होते, त्यांना आम्ही चालान केलेलं आहे आणि ते सायलेन्सर आम्ही आता इथं काढून घेत आहोत. ते आमच्याकडे जमा राहतील, ते नष्ट केले जातील.
जे कोणी हा
पुढे काय करणार सर या गाड्या?
आता या सर्वांना आम्ही एक मेमो देतोय, त्यांना आरटीओ ऑफिसला जायचं आहे आणि त्यांनी या गाड्यांमध्ये मॉडिफिकेशन का केलं याचं स्पष्टीकरण द्यायचं आहे. ज्या गाड्या अशा असतील ज्यांच्यावरती दोन दोन तीन तीन कारवाई असतील तर होऊ शकते त्या गाड्यांचं रजिस्ट्रेशन कॅन्सलेशनचे पॉवर आरटीओना आहेत. आम्ही त्यांना मेमो दिले आहेत, त्यांनी स्पष्टीकरण द्यावं आणि आपलं म्हणणं त्या ठिकाणी काय असेल ते मांडावं.
चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड केली जाते, परंतु या वर्षी सरासरीपेक्षा जास्त झालेला पाऊस आणि बोंड अळी यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कापसाचे उत्पन्न कमी करण्यात आले. त्याचबरोबर कापसाला भाव देखील नाहीये. त्यामुळे जळगाव जिल्ह्यामध्ये केंद्रीय मंत्री यांनी अकरा ठिकाणी सी सी आय केंद्र सुरू करण्याची घोषणा केली आहे, परंतु त्यापैकी बोटावर मोजण्या इतक्याच ठिकाणी सी सी आय केंद्र सुरू झालंय. चोपडा तालुक्यात कृषी उत्पन्न बाजार समितीत कापूस विक्रीसाठी सी सी आय केंद्राच्या कर्मचाऱ्यांकडे नोंदणी करत आहेत. नोंदणी केंद्र सुरू होऊन महिना झाला, आतापर्यंत दोनशे सत्तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे, परंतु केंद्र कधी सुरू होईल याची वाट शेतकरी पाहत आहेत.
आपण कापूस खरेदी संदर्भात सी सी आय केंद्र सुरू होणार होते आपल्याकडे, तर शेतकऱ्यांची किती नोंदणी झालेली आहे आणि काय परिस्थिती आहे?
सी सी आयमध्ये शेतकऱ्यांनी कापूस विक्रीसाठी जवळजवळ दोनशे सत्तर शेतकरी बंधूंनी नावनोंदणी केलेली आहे.
आणि कधीपर्यंत सुरू होईल, काय पाठपुरावा करण्यात आलेला आहे कोणाकडे?
माननीय सभापती साहेब, उपसभापती साहेब व सर्व संचालक मंडळ यांनी वरिष्ठ कार्यालय औरंगाबाद येथे सी सी आय केंद्र लवकर चालू करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. तरी सी सी आयचे जे ग्रेडर आहेत चोपड्याचे योगेश तांडेकर यांनी सांगितले की आपण लवकरात लवकर सी सी आयचे केंद्र चोपडा येथे सुरू करीत आहोत असे सांगितलेले आहे.
शेतकऱ्यांचे जी नोंदणीचे त्याच्यात कुठंतरी असं कमी प्रमाणात नोंदणी झालेली वाटते, तर शेतकऱ्यांना काही आव्हान वगैरे करू इच्छिता का तुम्ही नोंदणी करण्यात यावी यासाठी?
हां, आपले कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयात नोंदणी अकरा ते पाच या वेळेत सुरू आहे. तरी ज्या शेतकरी बंधूंना नाव नोंदवायचे असेल त्यांनी आपल्या बाजार समिती कार्यालयात येऊन नाव नोंदवू शकतात.
नोंदवू शकतात. हो.
केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी आज परभणी येथे न्यायालयीन कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. यावेळी सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने माझा मुलाचा मृत्यू हा झाल्यानंतर पोलिसांना माझा नंबर कसा आठवला असावा असा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित केलाय. त्यासोबतच पोलिसांच्या मार्गांमुळेच सोमनाथचा मृत्यू झाल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी आंदोलनाच्या ठिकाणी महिलांनी चांगलाच आक्रोश व्यक्त केलाय. पोलिसांनी घरात घुसून मारहाण केल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आलाय. तर अल्पवयीन मुलींवर देखील मारहाण करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय. जे पोलीस कर्मचारी यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी, त्यांना बडतर्फ करावे अशी मागणी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्याकडे करण्यात आली आहे.
मी जातो, जा बाळा म्हणलं. साहेबांनी सांगितलं म्हणलं मला मुख्याध्यापकने, रोजचं राहा बाबा, हो शेवटचं वर्ष आहे, रोज आता कंटिन्यू ये तू म्हणून असं सांगितल्यावर माझ्या पोरानं मला सांगून आलं इकडं. न्यायाचं शिक्षण घेतं आपलं लेकरू आता चांगलं वकील होत आहे म्हणलं, वकील होत आहे.
सोमनाथ सूर्यवंशी हा तरुण पस्तीस वर्षाचा होता. तो मूळ निवासी लातूर जिल्ह्यामधला होता. पण त्याची आई, त्याचे भाऊ वगैरे ते पुण्यामध्ये राहत होते. पण सोमनाथला या ठिकाणी परभणीमध्ये लॉला ऍडमिशन मिळालेलं होतं आणि त्यामुळं तो लॉच्या शिक्षणासाठी परभणीमध्ये आला होता. आणि त्या दिवशी तेरा तारखेला झालेल्या आंदोलनामध्ये तसा त्याचा सहभाग नव्हता, तो फोटो काढत होता अशा पद्धतीची माहिती आहे. आणि त्याला पोलिसांनी पकडलं आणि त्याची त्याचा मृत्यू झालेला आहे. सुरुवातीला पोलिसांनी सांगितलं की हार्ट अटॅकने तो मृत्यू झालेला आहे. पण त्याच्या आईला मी भेटलो आणि आईला आईने सांगितले की त्याला कसला आजार नव्हता, तो पस्तीस वर्षाचा होता आणि त्याला हार्ट अटॅक येण्याचा प्रश्नच येत नाही आहे. परंतु त्याची बॉडी पाहिल्यानंतर त्याच्या अंगावरती जखमा असल्याची प्राथमिक माहिती आहे आणि त्यामुळं पोलिसांच्या लॉकअपमध्ये झालेल्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला असावा अशा पद्धतीचा आमचा अंदाज आहे. आणि त्याप्रमाणे ज्या पोलिसांनी अशी मारहाण केलेली आहे त्या पोलिसांवरती कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे. सध्या कोर्टामध्ये मी एस पीना बोललो आणि त्यांनी ते सांगितलं की कोर्टामध्ये हा विषय आहे आणि कोर्टाकडून आम्हाला तसा आदेश आल्यानंतर पुढची कारवाई नक्की आम्ही करणार आहोत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी मी बोलणार आहे. आणि परभणीमध्ये <clears throat> बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ असणाऱ्या संविधानाचा अपमान झाल्यानंतर थोडा विद्रोह दलित तरुणांमध्ये होताही, ते रस्त्यावर उतरले होते, परंतु विशेष असं नुकसान काय झालेलं नाही. काही ठिकाणी काय थोड्या गाड्या फोडलेल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. काही ठिकाणी थोड्या मोटरसायकलची थोडी नाजूक झालेली आहे, काही ठिकाणी दगडफेक झाली होती. परंतु एवढी निर्घृण अशा पद्धतीची मारहाण पोलिसांनी करणं योग्य नव्हतं. जे फुटेजमध्ये जे मुलांचे फोटो दिसत आहेत अशा मुलांना पकडायला काही हरकत नाही आहे, त्यांच्यावर केस करायला काही हरकत नाही आहे, परंतु त्यांना पकडल्यानंतर त्यांना अशा पद्धतीनं लॉकअपमध्ये मारहाण करणं हे अत्यंत अयोग्य आहे.
आणि अशा पद्धतीची मारहाण करण्याचा कुठलाही कायदा नाही. हे पोलिसांनी आपल्या बळाचा वापर करून लॉकअपमध्ये तरुणांना मारहाण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये सोमनाथचा मृत्यू झालेला आहे असं आमचं आमचं म्हणणं आहे. आणि त्याप्रमाणे ज्या पोलिसांनी मारहाण केलेली आहे त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे. काय पोलीस हे सस्पेंड आहेत इतर प्रकरणामध्ये, पण सोमनाथच्या प्रकरणामध्ये अद्याप तपास चालू आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच पद्धतीनं काय अनेक मुलं जखमी आहेत, अनेक मुलींना मारहाण करण्यात आल्याची तक्रार आहे. काही मुली मला भेटल्या, कुणाचा पाय फ्रॅक्चर आहे, कुणाचा हात फ्रॅक्चर आहे. अशा पद्धतीनं जवळजवळ बारा चौदा जे मुलं आहेत अशा मुलांना मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांनी मारहाण केलेली आहे आणि त्याची चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ज्या पोलिसांनी अशा पद्धतीचं कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे. एकतर सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला चांगली मदत मिळावी अशी आमची मागणी आहे. मुख्यमंत्र्यांकडे तशी मी मागणी करणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबातल्या एका भावाला नोकरी मिळाली पाहिजे. त्याला त्याची आई आणि दोन भाऊ आहेत आणि त्याच्या आईने आम्हाला अत्यंत कळकळीने सांगितलेलं आहे. बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाजूला जे उपोषण सुरू आहे त्या ठिकाणी महिला मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचं म्हणणं हेच आहे की आमच्या मुलांना प्रचंड मारहाण केलेली आहे, घरामधून ओढून ते त्यांना मारहाण केलेली आहे. तर अशा पद्धतीनं मला वाटतं की पोलिसांनी असा अन्याय करणं योग्य नाही आणि जो संविधानाचा जो अपमान झाल्याचा प्रकार घडलेला आहे आणि ज्या जो व्यक्ती पवार नावाचा आहे तो व्यक्ती काय म्हणजे तो अत्यंत काय म्हणतात त्याला मनोरुग्ण मनोरुग्ण आहे असं सुरुवातीला काहीतरी पोलिसांचं म्हणणं होतं, पण तो मनोरुग्ण अजिबात नाही. त्यांनी ठरवून अशा पद्धतीचं कृत्य केलेलं आहे, त्याची संपूर्ण चौकशी करावी अशा पद्धतीची आमची मागणी आहे. त्याचबरोबर मी मसाजोग या ठिकाणी जाऊन आलो. बीड जिल्ह्यामध्ये मसाजोगमध्ये संतोष देशमुख नावाच्या सरपंचाची जी क्रूर हत्या झालेली आहे त्याच्यावर अनेक वार करण्यात आलेले आहे आणि छोट्याशा प्रकरणावरून त्याला अशा पद्धतीनं त्याचा बळी घेतलेला आहे. त्यामुळे आतापर्यंत त्या प्रकरणामधले चार आरोपी पकडलेले आहेत, तीन आरोपी अद्याप त्यांना पोलिसांना मिळत नाही आहे. बावीस तेवीस दिवस होत आलेले आहेत तरी सुद्धा अद्याप ते तीन आरोपी मिळत नाहीत. पोलिसांना आपण सूचना दिलेल्या आहेत आणि सकाळी मला जिल्हाधिकारी भेटले होते, त्यांनाही मी सगळ्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्या प्रकरणामध्येही जे जे त्याचे जे सूत्रधार आहे त्या सूत्रधारांना सुद्धा पकडणं अत्यंत आवश्यक आहे. आणि अद्याप त्या मसाजोगमधल्या संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचा कुणाचा जबाब अद्याप घेतला नाही आहे. तर ते प्रकरण सीआयडीकडे असल्यामुळं ते सीआयडी त्याचा जबाब घेतील असं पोलिसांचं म्हणणं आहे, पण सीआयडीने सुद्धा लवकरात लवकर जबाब घ्यावा आणि त्या प्रकरणामध्ये जे सूत्रधार आहे त्यांना ते कोणी असो त्यांना हे पकडणं अत्यंत आवश्यक आहे. तर तोही प्रकार अत्यंत निंदनीय आहे. मराठवाड्यामध्ये अशा मोठ्या दोन घटना या घडलेल्या आहेत, परभणी आणि बीडच्या. तर मला असं वाटतं की अशा पद्धतीनं जे काय प्रकार घडत आहेत ते योग्य नाहीत आणि जरूर महाराष्ट्र सरकार याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष देऊन आहे आणि त्या प्रकरणामध्ये लवकरात लवकर आरोपी पकडले जावेत अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
परभणीमध्ये दोषी पोलीस.
नायलॉन मांजा जंगली कबुतराच्या पंखात अडकल्याने नागरिकाने त्यांना जीवदान दिले. तर नायलॉन मांजाचा येवला शहरात अजूनही सर्रासपणे वापर केला जातोय. शहरातील राणा प्रताप पुतळा परिसरामध्ये नायलॉन मांजा एका जंगली कबुतराच्या गळ्याभोवती तसेच पंखाभोवती अडकल्याने अरविंद सावंत या नागरिकाला दिसताच त्याने त्वरित धाव घेत या जंगली कबुतराच्या गळ्यातील आणि पंखातील मांजा काढून त्याला जीवदान दिले. अडकलेला मांजा काढताच जंगली कबुतराने आपल्या अधिवासात उंच भरारी घेतली आहे.
एक मिनट, ये देखिए,
तेरेच निघालो.
एक मिनट.
हो.
ए
अभी जाम ये हो गया वो.
जागाच नाही ना उडायला.
रात से तोड़ा.
इधर इधर अटका है.
किधर?
ये पंख पंखा बोल.
हाँ, ये पंख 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 ये
थांबा थांबा थांबा, निघाला निघाला, तिकडून कर.
निघाला.
काम आता है.
फिर
ये जल्दी हाथ में नहीं आते ये.
नहीं नहीं, जंगली कबूतर बोलते उनको.
ते सोड सोडा.
थोडा बस. हो, आम्ही रस्त्याने चाललो होतो तर पाहिलं राणा प्रताप पुतळ्यापाशी जंगली कबूतरच्या पिसाला पंखाला नायलॉन दोऱ्या तो फडफड करीत होता, तर आम्ही तो काढला, त्याच त्याला जीवदान दिलं.
आज या ठिकाणी एक अ, जंगली कबूतर, त्या कबुतराच्या पंखामध्ये नायलॉन मांजा अडकलेला होता. आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते श्री अरविंदभाई सावंत हे या ठिकाणून जात असताना त्यांना ते सदर दृश्य दिसलं व त्यांनी त्वरित त्या कबुतरास हाताळले व त्याचं ते पंखामध्ये जो नायलॉन मांजा अडकलेला होता तो त्यांनी तो अ, नायलॉन मांजा सोडवला व त्या कबूतर कबुतरास मोकळं केलं. जर ते थोडंसं उशीर झाला असता तर त्या कबुतराचे पंख छाटला गेला असता व ते कबूतर आज मरून गेलं असतं.
त्यांनी जो हा जो त्यांनी जे धाडस केलं व ते कबुतराला जीवदान दिलं त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो व सर्व येवल्यातील नागरिकांना विनंती करतो का आपण पण थोडंसं लक्ष देऊन नायलॉन मांजा वापरू नये व या मुख्य जनावरांना व प्राण्यांचं रक्षण होईल अशी आपल्याला सर्वांना विनंती करतो.
येवला खरेदी विक्री संघात एनसीसीएफने सोयाबीन नाकारल्याने शेतकऱ्यांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय. तर येवला खरेदी विक्री संघामध्ये एनसीसीएफ मार्फत सोयाबीन खरेदी चालू असून यावेळी नगरसूल येथील सतीश पैठणकर या शेतकऱ्याने सोयाबीन विक्रीसाठी आणली होती. मात्र सोयाबीन चाळून आणा असं सांगत नाकारल्याने सोयाबीन विक्री न झाल्याने शेतकऱ्याने खरेदी विक्री संघ आणि एनसीसीएफ सोयाबीन खरेदीचा चौकशीची मागणी केली आहे. यावेळी शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. तरी शेतकऱ्यांनी आपली सोयाबीन चाळून आणावी असे आवाहन खरेदी विक्री संघाकडून केले जात आहे.
सर्व नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांना विनंती आहे की खरेदी केंद्रावर माल आणताना चाळून गाळून स्वच्छ करून आणावा. जो खरेदी केंद्राच्या निकषात बसेल तोच माल खरेदी केला जाईल. बाकीचा माल शेतकऱ्यांना जो चाळलेला नसेल त्यांनी तो चाळून घ्यावा. चाळल्यानंतरही त्याच्या व्यतिरिक्त काही डॅमेज, फूट ही निघत नसेल तो माल घेतला जाणार नाही.
मी सतीश राजाराम पैठणकर, नगरसूल, तालुका येवला, जिल्हा नाशिक. मी गेल्या पाच दिवसापासून रोज सोयाबीन या मार्केटमध्ये म्हणजे खरेदी विक्री संघात आणतोय की जी नाफेडची खरेदी चालू आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना इतका त्रास दिला जातो की हा आलेला ट्रॅक्टर वारंवार घरी पाठवला जातो आणि सांगितलं जातं का चाळून आणा, चाळून आणा, चाळून आणा. पण मी जी माहिती काढली आहे त्याच्यात असं म्हटलं आहे का शेतकऱ्याला ट्रॅक्टर घरी पाठवता येत नाही, तो ट्रॅक्टर इथं ठेवायचा, चाळणी लावायची आणि संबंधित एजन्सीनी म्हणजे या ठिकाणी जे जाधव साहेब त्यांचे सचिव आहे त्या खरेदी विक्री संघाने चाळणी लावायची, चांगला पाहिजे तो माल घ्यायचा, रिजेक्ट माल आम्ही घरी घेऊन जायला तयार आहे. पण उगाच शेतकऱ्यांचे असे हेळसाळ करत जे काम चालू आहे ते अत्यंत चुकीचं आहे. आणि जर हे म्हणतात आमच्याकडे चाळण्या नाही, चाळण्या नाही, मग माझा सवाल यांना असा आहे काय नाफेडने यांना परमिशन दिलीच कशी? यांना कोणता क्रायटेरिया लावला आहे की खरेदीचा? मग यांच्याजवळ इन्फ्रास्ट्रक्चर जर नसेल तर यांच्या खरेदी सिस्टीम काढून घ्या. ह्या येवला तालुक्यामध्ये अनेक कंपन्या आहे, म्हणजे त्या शेतकऱ्यांच्या कंपन्या आहे, त्यासुद्धा त्यांना परवानगी द्या. ते म्हणतात तुमचा माल खराब आहे, माझी ही मार्केटची पावती याच ठिकाणी लिलाव झाला आहे आत्ताच. आजचा रेट आहे चार हजार एकशे एक्क्याण्णव रुपये, टॉपचा रेट आहे. जर माझा माल खराब असता तर हे मला ह्या भावात गेले असते का? हा एक विषय आहे. तर अशा संबंधित यंत्रणेवर, आणि ही यंत्रणा शेतकऱ्यांशी अत्यंत उद्धट बोलतात, अपमानास्पद बोलतात, यांची चौकशी झाली पाहिजे या सगळ्या यंत्रणेची. आणि शेतकऱ्यांकडून ज्या प्रकारे हे हमाली घेतात, हे घेऊ शकतात का? यांना जर नाफेड हमाली देत आहे, डबल हमाली कशाची घेतात? हा भ्रष्टाचार नाही आहे का? हे सगळं ऑडिट झालं पाहिजे, चौकशी झाली पाहिजे, शेतकऱ्यावर झाले अन्याय हा थांबवलं पाहिजे. संबंधित यंत्रणा आणि हे आमदार, आपले आमदार साहेब भुजबळ साहेब असतील, त्याच्यानंतर कृषी मंत्री असतील, यांना मी विनंती करतो कृपया याची दखल घ्यावी विनंती.